फ़ैजपूर संतपंथ देवस्थान येथे पत्रकार परिषद नुकतीच भरवण्यात आली होती. नाशिकच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली असून कुंभमेळा निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम, पाठ, पुराण या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असून भाविकांनी यामध्ये मोठ्या संख्येत सहभागी होण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आलं. त्याचप्रमाणे भाविकांसाठी तिथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था देखील करून दिली जाणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेदरम्यान देण्यात आली. फ़ैजपूर संतपंथ मंदिराचे गादीपती परमपूज्य महामंडलेश्वर श्री श्री जनार्दन हरी महाराज आणि जगद्गुरु स्वामी हंसादेवाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी जगन्नाथ धाम ट्रस्ट भीमगोडा उत्तराखंड व संतपंथ सेवा मंडळ पिराणा यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक 2015च्या भव्य कुंभमेळ्यात दिनांक 20 ऑगस्ट ते 20 सप्टेंबर पर्यंत विविध धार्मिक कथांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धार्मिक कार्याचं आयोजन स्वामी जगन्नाथ ट्रस्ट कुंभमेळा शिबिर साधुग्राम तपोवन औरंगाबाद रोड जनार्दन स्वामी मठ समोर पंचवटी नाशिक येथे करण्यात आलेलं असून या अमृतमयी महाकुंभ मेळाव्यास समस्त जळगाव जिल्ह्यातील भक्तांनी लाभ घेण्याचं जाहीर आवाहन पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आलं. या धार्मिक शिबिरात संत महात्मे व भाविकांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदर शिबिरासाठी धार्मिक कार्यक्रमांसाठी मोठ्या संख्येत भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं असून याचं लाईव्ह प्रक्षेपण दीक्षा टीव्हीवर देखील केलं जाणार आहे.
येत्या नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सर्वांना आमंत्रण देतो. 20 ऑगस्टपासून 20 सप्टेंबरपर्यंत नाशिकला आपल्या आखाड्यामार्फत सर्व भाविक भक्तांना मी आमंत्रण देतो की सर्वांनी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी यावं आणि तिथे निवास भोजनाची व्यवस्था आपल्या आखाड्यामार्फत तिथं करण्यात येणार आहे. एक महिन्यात अखंड रामायण पाठ, विष्णुयाग आणि कथा प्रवचनांचं आयोजन, संत संमेलनाचं आयोजन या एक महिन्याभरात करण्यात आलेलं आहे. त्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं जाहीर सर्वांना निमंत्रण आहे.